नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उकडीच्या मोदकाची उकड. तर इथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून वाळवून घेतला आहे घरामध्येच. वेगळ्या पद्धतीची उकड आहे ही. तर आपण हा तांदूळ आता ह्या भांड्यामध्ये घालून 5 ते 6 तास आपण भिजत घालूया. आपण इडलीला जसे तांदूळ भिजवतो तसं याप्रमाणे हा आपण 5 ते 6 तास आपण हा तांदूळ भिजवून ठेवूया. आपण हे आंबेमोहर तांदूळ 5 ते 6 तास भिजत ठेवले होते. आता आपण ते गाळून घ्यायचे, पूर्ण पाणी काढून घ्यायचे त्याच्यातलं. आपण जसं इडलीला भिजत ठेवतो त्या पद्धतीनेच ठेवले होते. तर ह्याच्यातलं पूर्ण पाणी निघालंय. तर आपण आता हे एकदम गंध गोळीसारखे एकदम सॉफ्ट एकदम चिकणे असे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. हो, इथे आपले तांदूळ वाटून झालेले आहेत. बघा, इथे एकदम असं गंध, एकदम गंधासारखे बारीक वाटलेले आहेत. तर आपण हे त्याच्यात काढून घेऊया. आता मी या भांड्याने तांदूळ घेतले होते, तेवढंच मी पाणी घेतलंय, पण त्याच्यातलं मी थोडंसं पाणी वाटताना वापरलंय. आता हे बाकीचं पाणी आपण आता हे भांडं धुवून तेवढंच घेऊया. म्हणजे जेवढे तांदूळ तेवढंच पाणी घ्यायचंय आपल्याला. तर हे उरलेलं पाणी आहे, हे पण मी ह्याच्यात टाकून देते. म्हणजे एवढे तांदूळ एवढंच पाणी, हे आपलं माप आहे. आता आपण हे गॅसवर ठेवून याला आटवून घेऊया. आता आपण गॅस चालू केलाय, याला सारखं हलवायचंय, लागता कामा नये म्हणून मी असं भांडं घेतलंय की जे लागणार नाही. त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ घालूया. बारीकच ठेवलाय मी गॅस. आणि 1 चमचा आपण तेल टाकणार आहोत. आता आपल्याला सारखं हलवायचं आहे गोळा होईपर्यंत. तुम्ही एखाद्या कढईत पण घेऊ शकता, मग फक्त ते लागणार नाही याची काळजी घ्या. जरा खाली उतरवते.
आपण हे स्मॅशरनी चांगलं मिक्स करून घेऊया. गोळा छान झाला आहे आपला. आता आपल्याला तो चांगला मळून घ्यायचा आहे. हे बघा, आपण ताटात काढून तो चांगला मळून घेऊ. त्याला चांगला गार पाण्याचा हात लावून पण चांगलं मळून घ्यायचंय. की तुम्ही अशी करून ठेवली आणि थोड्या वेळाने जरी केले मोदक तरी चालण्यासारखं आहे. त्याला काही अशी घाई नाही की गरम गरमच करायला पाहिजेत. बघा किती छान आपली मस्त ukad झाली आहे. कुठेही त्याला असे गुठळ्या झालेल्या नाही आहेत. छान झाली ukad. आपण मळूनच घ्यायची. हे बघा, आपली इथे खूप छान ukad तयार झाली आहे, एकदम सॉफ्ट. आता तुम्ही हिला घाई नाही की तुम्ही आरामात करू शकता. असं नाही की लगेच लगेच ती गरम गरमच करायला पाहिजे, काहीच आवश्यकता नाही. म्हणजे आजचे उद्या केले तरी चांगली राहते. आता आपण ही थोडं झाकून ठेवूया आणि मग सारण बनवायला घेऊ. त्यावर मी हा ओला कपडा ठेवलाय, ती कोरडी नको पडायला.